हे पा मित्रांनो, आल्या आल्यास मेजर साहेब बनवू राहिले भाजी.
दाखव, भाजी दाखव कशी आहे.
दाखवतो ना. पा भाजी पा. आणि हे पा तिकडे मॅच पाहणं, तिकडे मॅच पाहणं चालू आहे. इकडे या, इकडे या, मी तुम्हाला सरप्राईज दाखवतो. चला या, या लवकर, या लवकर, या लवकर. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शीतलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघ, ते आले, ते आले. हे पा सरप्राईज मित्रांनो, मेजर साहेब आले सुट्टीवर. बघू शकता मित्रांनो. लोड झाले व माय. आता काय करावं बाई, ड्युट्या द्यायला लागतात आहे की नाही बरं. लाईट गेलेली आहे, तुम्ही बघू शकता. हा पा आता हॅपी गेला त्याच्या पप्पाजवळ. हे पा बघू शकता. लाईट गेली ना आमच्या कॉलनीतली. हे पा लाईट गेली आहे ना म्हणून. हे पा आले मेजर साहेब आले. हे पा पाया लागू राहिला हॅपी. <laughs> इकडे वर बघा की, या की. चला बघू शकता मित्रांनो, मेजर साहेब आले सुट्टीवरती. पण आमच्या घरातली लाईटच नाही आहे बा, बघू शकता लाईट गेली आमच्या पूर्ण कॉलनीतली आहे ना. म्हणजे याच्या आधी लाईट गेलेली होती, 10, 15, 20 मिनिट झाले. जय भीम. <laughs> लाईटच गेली आमच्या कॉलनीमधली, तुम्ही बघू शकता.
चलो.
चला. <laughs> हॅलो, लाईटच गेली हो मेजर साहेब.
आम्ही आलो, लाईट गेली.
नाही नाही, तुमच्या आधी जायला होती. आता असाच ब्लॉग टाका लागेल आपल्याला अंधारात, काही हरकत नाही है की नाही. चला ठेवा बॅग, पप्पाला पाणी घेऊन ये रे. चाले, हे लाईटच गेली, काय करा. हे गेट लावून घेतो, मच्छर येतील. हां, बसा की. तो आता हॅपीनं पाणी आणलं. पा किती गुड बॉय झाले आता हे बरं. हे पा, जरी मेजर साहेब घरी नसतात का नाही, तरी एवढे परेशान करतात ना हे दोघंच्या दोघं बी. हा लायना लय करते मला परेशान, माहीत आहे? लय करते, खेळायला जाऊ दे, खेळायला जाऊ दे, असंच करते. मेजर साहेब आले आता. आता आले हे दोघं जण, आता मस्त व्यवस्थित राहतात हे, माहीत आहे. जरासं. आई गं.
आई बापरे.
दोनों का प्यार.
लकी गेला दूध आणण्यासाठी, आता लकी येणार आहे. लाईट ऐन वेळेवर लाईट गेली, म्हणजे मेजर साहेब यायच्या आधी 10 मिनटं अगोदर लाईट गेली. आता लकी येणार आहे दूध घेऊन. तर चला आता.
आता तू यार, 3:45 बजे जगा हूँ.
हां, 3:45 वाजतापासून?
मग.
अच्छा, चला हातपाय धुवा ना, आंघोळ करून घ्या फ्रेश बिलकुल.
2 मिनिटं थांब की.
बरं, थांबा मग. चला मित्रांनो, आता मेजर साहेबाने मस्त बढिया गरमागरम चहा बनवला, बनवतो. बॅगमध्ये ठेव बा, फाईलमध्ये, फाईलमध्ये ठेवून दे होय लवकर. मेजर साहेब करू राहिले आंघोळ, जा करा पटकनी, थकून आले ना निरा. तर मित्रांनो, बघू शकता, आता झाला आपला स्वयंपाक चालू. तर मित्रांनो, बघू शकता, मी म्हणलं होतं ना तुम्हाला, मेजर साहेब आले की मला काही ना काही हेल्प होते. तर चला, मी तुम्हाला दाखवतो. चुपचाप राहा, हल्ला करू नका. हे पा, हे पा, कांदा कापला मेजर साहेबांना.
काय करू राहिली तू?
<laughs> काही नाही करू राहिले, कुठा तुम्ही. <laughs> लसण अद्रक न चालू आहे. आज मेजर साहेब आले, बेत पास काय. हे पा, देसी कोंबडा आहे, देसी कोंबडा माहिती. चला या सगळेजण मस्त माझ्या घरी जेवण करायसाठी, मस्त आहे ना. पा कसं कुटणं चालू आहे. हे पा, आता मेजर साहेब भाजी बी बनवतील, ते बी मी तुम्हाला दाखवतो. कुठेच जाऊ नका, थांबा. चला आता नंतर दाखवतो मी तुम्हाला. आता हे पा, पोळ्या गिळ्या करतो, पीठगीट चुरलं. हे पा, पीठगीट चुरलं, आता पोळ्या बनवतो. भेटू नंतर, 2 मिनिटानंतर. कुठेच जाऊ नका, इथंच थांबा. हे पा मित्रांनो, आल्या आल्यास मेजर साहेब बनवू राहिले भाजी.
दाखव, भाजी दाखव कशी आहे.
दाखवतो ना. पा भाजी पा. आणि हे पा, तिकडे मॅच पाहणं, तिकडे मॅच पाहणं चालू आहे. हे बघ, बघू शकता मित्रांनो, मेजर साहेब आल्या आल्या भाजी बनवणं चालू आहे. हे पा, तिकडे मॅच बी पाहणं चालू आहे. हे पा. बरं, मला सांगा मेजर साहेब, तुम्हाला मा हातची भाजी नाही आवडत का? आल्या आल्याच बसले किचनमध्ये. मेजर साहेब, मा हातची भाजी तुम्हाला आवडत नाही का?
आवडते ना.
मग? मग तू
चांगली भाजी बनवते.
मग काहून तुम्ही आल्या आल्या किचनमध्ये घुसता?
करा वाटतं थोडं.
हो का?
काऊन बरं?
अरे, तू नेहमी कामं करता, कमीत कमी घराला थोडासा आराम तर भेटतो तुला.
नाही बाई, काय बाई.
भाजी पाय एकदा.
हा मित्रांनो, भाजी पहा. याची रेसिपी येणार आहे आपल्या यूट्यूबवर, आहे ना? बाई बाई, काय खरं व, लय कदर आहे हो माय तुम्हाला माली, लय कदर आहे माली तुम्हाला.
मित्रांनो, ज्यावेळेस भाजी घरी येतो ना, मला तर खरडून आवडत नाही. तुम्हाला आवडत असेल तुमच्या बहिणीच्या रेसिपी, मला तर काही आवडत नाही भाऊ, काहीच नाही आवडत. म्हणून भाजी बनवून राहिलो. येता येता चांगलं, म्हणजे कमीत कमी जेवण चांगलं झालं पाहिजे. समजले?
झाली का भाजी? काय चालू आहे?
झाली, झाली, थोडी, थोडीशी.
हा का? हा, चला चला बाई, भाजी झाली वाटते. हा, आली बाई, थोडंसं बाहेर काम होतं. पहा बरं. तर मित्रांनो, बघू शकता, मेजर साहेब आल्या आल्या घुसले किचनमध्ये, कारण मेजर साहेब असे म्हणतात की बाबा, बायकोले मस्त आराम झाला पाहिजे, पण पता नाही त्याच्या मनात काय चालू आहे हवं, है ना? तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रात शेअर करा, एक सुंदरशी कमेंट करा. परत भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.